मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ढोल ताशांच्या गजरात रमा आणि अक्षयने गणपतीला आता पडण्यापासून वाचवलेले असते आणि दबंग स्टाईलने रमा आणि अक्षयने गणपती हातात घेतलेला असतो. त्या बाल गणेशाच्या मूर्तीकडे बघत सगळे मुकादम आता प्रेमाने मनोभावे गणपती बाप्पाच्या पाया पडतात. इकडे आता आई आजी ही रेवाकडे बघते, तर आता दबंग स्टाईलने रमा आणि अक्षय तो गणपती घेऊन आता आतमध्ये जाऊ लागतात. आणि आता इकडे दबंग स्टाईलने आभ्या आता गुलालाची मूठ घेऊन ती मूठ आता रमा अक्षयच्या अंगावर उधळतो आणि आता गुलाल फेकून गणपती बाप्पाचे आभ्याने जोरदार जंगी स्वागत केलेले असते. गणपती बाप्पा मोरया असे म्हणत रमा आणि अक्षय त्यांचा उजवा पाय आता घराच्या दरवाजाच्या चौकटीत टाकून मनोभावे बाल गणेशाला आतमध्ये घेऊन येतात. आणि आता प्रेमाने रमा आणि अक्षय गणपती बाप्पाला सिंहासनावर बसवतात. तर आता सर्वजण गणपती बाप्पाची हात जोडून मनोभावे पूजा करतात. तर एक डोळा उघडून पूजा करत असलेला अक्षय रामाकडे बघतो आणि म्हणतो की शेवटी खरं काय ते दर्शन झालंच, देवा मला माफ कर, मी हे सगळं नाटक करायला मला भाग पडलं. अक्षय गणपती बाप्पाकडे बघत म्हणतो की या जगात मी पहिलाच नवरा असेन की जो आपल्या बायकोसाठी मुलगा शोधतोय. अक्षय विचार करत गणपती बाप्पाकडे बघत म्हणतो की तुला माहिती आहे ना मी हे नाटक का करतोय? रमाला तिचा हक्क मिळवण्यासाठी, रमाने दमदार व्हावं म्हणून आणि रेवाचा खरा चेहरा सगळ्यांच्या तोंडासमोर यावं यासाठी मी हे करत असल्याचे आता अक्षय रेवाकडे बघत विचार करतो. रेवा सुद्धा आता अक्षयकडे बघत असते. चला आपण आरती करून घेऊयात असे जान्हवी बोलताच रमाकांत आता टाळ बाहेर काढून सगळ्यांच्या हातामध्ये टाळ देतो आणि सगळेजण आता टाळ घेतात. टाळाच्या गजरात गणपती बाप्पा मोरया असे म्हणत सगळेजण दबंग स्टाईलने आता गणपती बाप्पाची आरती म्हणतात. आणि आता आरती संपताच रमाला चक्कर येऊ लागते आणि रमा डोक्याला हात लावत आता खाली पडू लागते. त्याच वेळेस अक्षयचे रमाकडे लक्ष जाते आणि आता पटकन अक्षय हा रमाला धरतो. सगळेजण आता खूप घाबरतात. तर सीमा आता रमाला प्यायला पाणी देते आणि आता अक्षयला रमाला तिच्या रूममध्ये घेऊन जायला सांगते. तेवढ्यात आई आजी म्हणते की आनंद, रमाकांत बाप्पाचा खोळंबा व्हायला नको तेव्हा त्याला नैवेद्य दाखवून घ्या. इकडे आता अक्षय हा रमाला तिच्या बेडरूममध्ये घेऊन येतो आणि कॉटवर बसवतो. तेवढ्यात आता रमा अक्षयपासून बाजूला होत म्हणते की काय करताय तुम्ही? तर आता अक्षय रमाला म्हणतो की तू इथे पड आणि थोडा आराम कर. तर रमा म्हणते की मी इथे नाही पडू शकत. तर अक्षय म्हणतो की हे बघ, तुला जर तुझ्या रूममध्ये जायचं असेल तर तू जा, पण जर तुला काही झालं तर मग मी ऐकून घेणार नाही, तेव्हा गुमान बोलाने तू इथे पड आणि आराम कर. तर आता रमा म्हणते की पण, तर अक्षय म्हणतो की आता पण बिन काही नाही, पाय खाली कर, डोके वर कर आणि पड. तर रमा ही गुपचूप आता खाली झोपू लागते. तर अक्षय म्हणतो की हळू डोक्याला लागल आणि अक्षय आता रमाच्या अंगावर कंबल टाकतो आणि रमाकडे बघतो.
तर आता रमा अक्षयकडे बघू लागते तेव्हा अक्षय म्हणतो की डोळे मिट आता. तर रमा ही डोळे मिटते. तेवढ्यात आई आजी आणि रेवा तिथे येतात. तेव्हा अक्षय आई आजी आणि रेवाला तोंडावर बोट ठेवून गप्प बसावायला सांगतो. हळूच आई आजीकडे येत अक्षय म्हणतो की का गं आई आजी, काय झालं? तर आई आजी म्हणते की अरे हे काय चाललंय अक्षय? अक्षय म्हणतो की आई आजी, मी हे सगळं मुद्दाम करतोय आणि त्या रमाचं लग्न लावून देण्यासाठी माझे हे सगळे प्रयत्न चालू आहेत आणि अजून यामागं एक मोठं कारण आहे. तेव्हा रेवा म्हणते कसलं कारण? तर आता अक्षय म्हणतो की मला ही मुलगी जास्त काळ आपल्या घरात राहायला नकोय. अक्षय म्हणतो की तुम्हाला माहिती आहे ना आपल्या कंपनीचं नाव किती खराब झालं आहे, तेव्हा जर आपल्याला आपली किंमत दाखवून द्यायची असेल आणि आपली जर व्हॅल्यू सुधारायची असेल तर अक्षय मुकदमानी त्यांच्या लग्नात एका घरात काम करणाऱ्या मुलीचं लग्न दुसऱ्यासोबत लावून दिलं, ही बातमी आपल्यासाठी किती मोठी ठरेल याचं तुम्हाला काही विचार आहे का? असे अक्षय आई आजी आणि रेवाला बोलतो. आणि त्यामुळे आपलं नाव पुन्हा वर जाईल, आपला ब्रँड सुधारेल, ही स्ट्रॅटेजी असल्याचे अक्षय आई आजीला सांगतो. तर आता आई आजी म्हणते की काय रे हे अक्षय? तेव्हा आता अक्षय म्हणतो की आई आजी प्लीज तू चिडू नकोस आणि या स्ट्रॅटेजीचा तू जरा विचार कर ना. आपल्या कंपनीचं नाव जर आपल्याला सुधारायचं असेल तर ही संधी आपण सोडता कामा नये असे अक्षय आई आजीला बोलतो. तेव्हा एकदाच हिचं आपण लग्न लावून देऊ, कारण त्यामुळे आपलाच फायदा होईल असे अक्षय रेवाकडे बघत बोलतो. तेव्हा आता रेवा विचार करत म्हणते की करेक्ट आहे अक्षय, तू जे काही करणार आहेस ना तेच आपण करू आणि तुझंच अगदी बरोबर आहे असे आता रेवा रमाकडे बघत बोलते. आणि आता इकडे रमा ही झोपलेली असते. आणि आता इकडे रमा ही झोपलेली असताना आपण प्रेमाने अक्षय सोबत कसे झोपलो होतो हे आता क्षण रमाच्या डोळ्यासमोर येतात. पूर्वीचे प्रेमाचे अक्षय सोबत घालवलेले क्षण आता रमाला सगळे आठवू लागतात. तेव्हा आता रमा ही उशीवर करून पुन्हा उठते आणि एवढ्यात आता सीमा तिथे येते. तर सीमाने रमासाठी आता गरमागरम सूप आणलेलं असतं आणि सीमा ते सूप आता रमाला प्यायला देते. आणि आता रमा ते सूप पिऊ लागताच रमाच्या डोळ्यासमोर अक्षयने आपल्याला चक्कर येताच कसे उचलून बेडरूममध्ये आणले आणि कसे कॉटवर ठेवले हे आता रमाला आठवतं. रमाने अक्षयला म्हटलेले असते की काय करताय तुम्ही? तर अक्षयने रमाला गुपचूप झोपायला सांगितल्याचे आता रमाला आठवते. प्रेमाने रमाकडे बघत सीमा म्हणते की रमा बरं वाटतंय का आता? तर आता रमा म्हणते की आता बरं वाटतंय, खूप दिवसानंतर मी माझ्या हक्काच्या खोलीत झोपले आणि हक्काच्या जागेवरती. सीमा म्हणते की अगं रमा, फक्त काही गोष्टींना वेळ द्यावा लागतो, सगळं छान होईल. रमा म्हणते की बरोबर बोलताय आई तुम्ही, आणि हे बघा ना आता माझ्या थोडा थोडा विचारसुद्धा करायला लागले आणि ते माझ्या बरोबर वागायला लागलेत आता. रमा म्हणते की एका क्षणात असं वाटतंय की सगळं काही एकदम पूर्वीप्रमाणे एकदम छान होईल, अगदी पहिल्यासारखं होईल. पण आता दुसऱ्या क्षणी असं वाटतं की रमा का तू स्वतःच्या मनाला अशी खोटी आशा दाखवतेस? रमा म्हणते की आई, या सगळ्यांचा मला खूप त्रास होतोय.
याचा मला खूप त्रास होतोय, तेव्हा मी आता ठरवलंय आई, इथे जे घडतं ना ते फक्त स्वीकारायचं. रमा म्हणते की यांना असं वाटतंय तर नाही आठवत तर नाही आठवत असंच मी आता म्हणेन आणि होऊ दे आता सगळ्यांच्या मनासारखं. तर सीमा म्हणते की रमा, तू काही काळजी करू नको, एकदम छान होईल. सीमा म्हणते की तू नको एवढा विचार करूस आणि सूप पिऊन घे बरं, असे म्हणत प्रेमाने सीमा आता रमाला सूप प्यायला लावते. इकडे आता अक्षय हा गणपती बाप्पा समोर येतो आणि गणपती बाप्पाला हात जोडत म्हणतो की I am sorry बाप्पा, पण मला हे नाटक करावं लागतंय आणि हे मेमरी गेल्याचं नाविलाजाने मला हे नाटक करावंच लागणार. खरं तर मला सगळं आठवतंय, हे का घडलं, कसं घडलं, पण आता आत माझा नाविलाज आहे. रमाचं आणि माझं लग्न झालंय, मला सगळं काही आठवतंय, पण हे नाटक मी काही मनापासून करत नाहीये देवा. पण मी हे सगळं रमासाठी करतोय, कारण त्या बिचारीने आत्तापर्यंत सगळा खूप अन्याय सहन केला आणि अजूनही ती सगळा अन्याय सहन करते आणि आता याच गोष्टी मला सहन होत नाहीये, म्हणून मी हे जे काही करतो ते रमासाठी करत असल्याचे अक्षय गणपती बाप्पाला सांगतो. तिने सुद्धा आता तिच्या हक्कासाठी लढलं पाहिजे आणि स्वतःहून उभं राहिलं पाहिजे. तिने सुद्धा आता लोकांना दाखवून दिलं पाहिजे. तिने सुद्धा लोकांना सांगावं की अक्षय हा माझा नवरा आहे आणि मी रेवाला सुद्धा सांगावं की तुझं लग्न अक्षयशी लावू देणार नाही म्हणून. रेवा, अय्याजी, शशिकांत यांना जर नीट करायचं असेल तर आता रमाला स्वतःच्या पायावर उभं राहावं लागेल. अक्षय असे आता देवाकडे हात जोडून प्रार्थना करतो. तिने आता तिच्या हक्कासाठी उभं राहावं. म्हणतो की आत्तापर्यंत आमचे नाते टिकवण्यासाठी रमा ही आत्तापर्यंत उभी राहिली आणि सगळ्यांना तिने अगदी जोरदारपणे तोंडसुद्धा दिलं, पण आत्तासुद्धा तिच्यामध्ये अशी डेअरिंग राहायला हवी आणि सगळ्यांना तोंड देण्याची तिच्यात शक्ती यायला हवी. त्यामुळे देवा, हे मी रमासाठी करत असल्याचे अक्षय आता हात जोडून गणपती बाप्पाला सांगतो. अक्षय म्हणतो की आता मी रेवाला सोडणार नाही आणि तिची सगळीच हुशारी मी बाहेर काढणार आहे आणि आता मी रेवाला कुठलाही चान्स मिळू देणार नाही. अक्षय म्हणतो की रेवाला जन्माची अद्दल घडून मला रमाला स्वतःच्या पायावरती उभा करायचंय. अक्षय म्हणतो की गणपती बाप्पा, तेव्हा हे सगळं करण्यासाठी मला तुझी मदत लागेल. आणि अक्षयने असे म्हणत असतानाच आता गणपतीच्या डोक्यावरील जास्वंदाचे फूल गणपतीच्या पायाजवळ पडते आणि अक्षयला गणपती बाप्पाने कौल दिलेला असतो आणि अक्षयची इच्छा आता पूर्ण होणार असती. जास्वंदीचे फूल गणपती बाप्पाच्या डोक्यावरून खाली पडताच अक्षय बघून खूप खुश झालेला असतो आणि नमोभावे आता अक्षय गणपती बाप्पाला हात जोडतो. त्यानंतर लगेचच गणपती बाप्पाला अक्षय म्हणतो की आणखी एक गोष्ट, यामध्ये मी रमाच्या घरच्यांना सुद्धा सहभागी केलंय. इकडे आता अक्षय हा कावेरीच्या घरी आलेला असतो. दरवाजा उघडताच मावशी ही अक्षयला बघते आणि म्हणते की जावई बाप्पू. आणि आता लगेचच मावशी मोठ्याने म्हणते की जावई बाप्पू आणि पंकज आता मावशीकडे मोठे डोळे करतो. तर आता घाबरतच मावशी म्हणते की अहो अक्षय मुकादम, या या या. तर लगेचच पंकज म्हणतो की या ना सर.
तर आता लगेचच मावशी म्हणते की या सर बसा ना. तर अक्षय आता त्यांच्याकडे बघत कॉटवर बसतो. तर आता बसतच अक्षय म्हणतो की आमच्या घरी काम करते ना ती रमा नावाची मुलगी, तिची तक्रार करण्यासाठी मी आलोय. तर पंकज म्हणतो काय केलंय तिने आता? तेव्हा आता अक्षय म्हणतो की जरा दम धरा, असं काहीही नाही आणि घाबरू नका, मी तुमचा जावईच आहे, मला साहेब म्हणू नका. ते ऐकून पंकज, मावशी आणि कावेरीच्या चेहऱ्यावरती हसू आलेलं असतं. तिघांनाही खूप आनंद झालेला असतो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की मला खरंच सगळं आठवतंय. तर कावेरी म्हणते तुम्हाला सगळं आठवतंय? तर अक्षय म्हणतो हो, आणि जरी मी काही विसरलो असेल तर रमाला मात्र कधीच विसरणार नाही. तेव्हा आता मावशी, कावेरी, पंकजला मोठा आनंद झालेला असतो. कावेरी म्हणते की पण सगळेच जण म्हणतात की तुम्हाला काही आठवत नाही आणि तुमची स्मृती गेली आहे म्हणून. तेव्हा आता पंकज म्हणतो की पण जावई बापू, ही नेमकं भानगड चाललीच तरी काय आहे? तेव्हा आता अक्षय म्हणतो की भानगड तर पूर्ण झालेली आहे. तर आता मावशी म्हणते की म्हणजे? तर अक्षय म्हणतो की मला समद आठवतंय, काय झालं, कसं झालं, कोणी केलं, कुठं केलं. अक्षय म्हणतो की माझी जी काही सगळी अवस्था झाली होती ती रेवाने केली होती. अक्षय म्हणतो की रेवाने मला मारायचा, माझा खून करण्याचा प्रयत्न केला. ते ऐकून कावेरीने तोंडाला हातच लावलेला असतो. मावशीची बोबडी वळालेली असते. मावशी म्हणते काय? तर अक्षय म्हणतो हो, मला तिला धडा शिकवायचा आहे आणि म्हणून मी हे सगळं नाटक करतो आणि या वेळेला मला तिला अजिबात सोडायचं नसल्याचे अक्षय सगळ्यांना सांगतो. मावशी म्हणते की हो हो, तिला सोडूच नका, चांगलं धरा तिला आणि तिच्या थोबडीत द्या 2-3 आणि तिला चांगला धडा शिकवाय. तर लगेचच अक्षय म्हणतो की तेच करायचंय मला आता. अक्षय म्हणतो की पण आता जर मी तिला तसं केलं ना, ती मला सगळं आठवतंय असे म्हणत तिच्या 2-3 कानाखाली लावून तिला जर घराबाहेर काढलं ना तरीसुद्धा ती काही ना काही निमित्त करेनच आणि कारण काढेनच आणि पुन्हा ती त्याच घरात राहील. तेव्हा यावेळेस मला तिला कुठलाच चान्स द्यायचा नसल्याचे अक्षय आता सगळ्यांना बोलतो. अक्षय म्हणतो की पुराव्यासकट मी तिला घराबाहेर काढीन आणि पुरावे गोळा करण्यासाठी मला तुमची गरज लागेल. तेव्हा आता अक्षय म्हणतो की बाप्पाच्या आशीर्वादाने मी बरा आहे आणि मला सगळं आठवतंय आणि आता देवाच्या कृपेने मी रिकवर सुद्धा झालोय, पण मला आता हे नाटक करावंच लागेल असे आता अक्षय सगळ्यांना सांगतो. आणि त्यातली त्यात बिचारी आपली ही रमा सगळ्यांसाठी कष्ट घेते, सगळ्यांसाठी काम करते, सगळ्यांच्या हक्कासाठी लढते, पण स्वतःच्या हक्कासाठी उभी राहत नाहीये. तेव्हा मला तिला तिच्या पायावर उभं करायचंय असे आता अक्षय हा सगळ्यांना सांगतो. स्वतःच्या हक्कासाठी ती लढत नाही म्हणून मला तिला त्या टोकाला न्यायचंय जोपर्यंत ती तिच्या जीवावर उदार होत नाही तोपर्यंत, आणि नंतर मग ती स्वतःसाठी चवताळून आपोआप उभी राहील अक्षय, असे आता अक्षय सगळ्यांना सांगतो. आणि मग ती सगळ्यांना ओरडून सांगेल हाच माझा नवरा आहे आणि हाच माझा सगळं काही आहे म्हणून, आणि तिने हे सगळ्यांना सांगायलाच हवं यासाठी मला हे सगळं नाटक करावंसं लागत असल्याचे अक्षय आता सगळ्यांना बोलतो. ते ऐकताच खुश होत पंकज म्हणतो की जावई बापू, यासाठी तुम्ही म्हणाल ती मदत आम्ही करतो, आम्ही सुद्धा तुमच्या सोबत आहोत. तेव्हा आता अक्षय म्हणतो की रमा पुन्हा इकडे येईल तेव्हा तिला सांगा की झालं गेलं विसरून जा, अक्षय रावांना सुद्धा विसरून जा, लग्न पुन्हा कर आणि पुढे निघून जा तू ती तुझ्या आयुष्यात, असं त्यांना म्हणजे रमाला सांगा, असे आता अक्षय हा सगळ्यांना सांगतो. मावशी म्हणते की अहो हे कसं सांगायचं? तर आता मावशी म्हणते की अहो हे काय बोलताय तुम्ही? तर कावेरी म्हणते की अहो हे असं कसं सांगायचं? अक्षय म्हणतो की तिला सांगा तुम्ही लग्न करून तू मोकळी हो आणि पुढच्या आयुष्याला सुरुवात कर, असं तिच्या डोक्यात भरवा तुम्ही, आणि मग ती तिच्या पायावर उभी राहिली पाहिजे. तिला जर कणकर व्हायचं असेल तर आपल्याला हे करावंच लागेल, असे आता अक्षय सगळ्यांना सांगतो. त्यानंतर अक्षय स्वतःच्या मनाशी सांगतो की मला खरं तर माहिती आहे रमा माझं चुकलंय, पण माझ्यासमोर आता काही दुसरा पर्यायच नाही आहे, तेव्हा मला हे सगळं करावं लागत आहे, असे आता अक्षय विचार करतो. आणि अक्षय म्हणतो की जेव्हा रमाचे घरचे तिला सांगणार आहे की तू दुसरं लग्न कर म्हणून, तेव्हा रमाची अवस्था काय होणार आहे हे देवालाच माहीत असणार आहे. अक्षय म्हणतो की देवा हे तर निश्चित आहे, जोपर्यंत रमाला मी त्या टोकापर्यंत नेऊन सिद्ध करत नाही तोपर्यंत हेच होत राहणार. आणि असे म्हणत आता अक्षय पुन्हा त्याच्या घरी येतो आणि आता गणपती बाप्पाची आरती म्हणण्यासाठी सगळेजण घरात जमा झालेले असतात. तेव्हा आता लगेचच अक्षय जान्हवीला म्हणतो की जान्हवी वहिनी तू शूटिंग काढ, कारण आपल्याच घरात एक कामवाली मुलगी आपल्याच घरातल्या गणपतीची आरती म्हणते हे लोकांनासुद्धा कळायला हवं. तर ते ऐकून रेवा म्हणते की वा रे वा अक्षय, रमाला तू अखेर तिची जागा दाखवून दिलीस. तर लगेचच शशिकांत म्हणतो की अरे पण अक्षय, रमाच्या लग्नासाठी मुलगा मिळालाय. आणि लगेचच शशिकांत दरवाजाकडे तोंड करत म्हणतो की अरे ये रे. तर आता सनीभाई हा आता लगेचच दरवाजात हाताला रुमाल गुंडाळून तिथे आलेला असतो. तर आता रमा अक्षय सगळेजण सनीभाईकडे बघतात. तर आता हा सनीभाई कोण आहे आणि आता रमा ही सनीबाईसाठी लग्न करायला आता तयार होणार का? तर आता रमाचे घरचे रमाला कसे तयार करणार आणि शेवटच्या टोकाला जाऊन रमा ही स्वतःच्या पायावर उभी राहण्यासाठी तयार होऊन एका झटक्यात आता रेवाचा खेळ अक्षयने खल्लास केलेला असतो. तर आता रमाला स्वतःच्या पायावर उभी करून रेवाला जन्माची अद्दल घडवत रमा कशी आता पुन्हा अक्षयची होते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.